मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा पुन्हा एकदा प्रत्यय आला असून रस्त्यावर अपघातग्रस्तांसाठी ते देवदूत ठरले. काल रात्री दीड वाजता पूर्व द्रुतगती महामार्गावरून ठाण्यातील आपल्या घराकडे परतत असताना विक्रोळीनजीक दोन दुचाकीस्वारांचा अपघात झाल्याचे त्यांच्या ध्यानात आले. यावेळी त्यांनी तात्काळ गाडी थांबवून या अपघातग्रस्त नागरिकांची चौकशी करून त्यांना मदतीचा हात दिला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी आपला ताफा थांबवून या अपघातग्रस्त तरुणांची आणि एका मुस्लिम कुटुंबाची चौकशी केली. या तरुण आणि मुस्लिम कुटुंबातील महिलेला दुखापत झाल्याचे बघून त्यांनी त्यांना ताबडतोब आपल्या ताफ्यातील गाड्या देऊन जवळच्या गोदरेज रुग्णालयामध्ये दाखल करून उपचार करण्यास सांगितले. तसेच सोबत आपला अधिकारी देखील मदती मदतीसाठी दिला. रात्री उशिरा त्यांच्यावर उपचार केल्यानंतर आता दोघेही सुखरूप असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एवढ्या अपरात्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा थांबवून मदत केल्याने या दोघांनीही मुख्यमंत्री शिंदे शिंदे यांचे आभार मानले. या निमित्ताने त्यांच्यातील संवेदनशील स्वभावाचा पुन्हा नव्याने अनुभव आला. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.
एक पोलीसची गाडी घेऊन जा. एक पोलीसची गाडी घ्या. एक गोदरेज उसके साथ कौन है?
मोबाइल चाबी है ना तुम्हारे पास? मोबाइल चाबी
कोई साथ में? उनका भी एक्सीडेंट हुआ है, उनका भी।
गाड़ी है ना?
हाँ, जाओ जाओ, बैठो बैठो बैठो, इधर इधर बैठो. अरे दुसरी गाडी आहे ना, त्याला पुढं बसू दे. ए चलो. उनके हाथ पे लगा. तू इधर आ बेटा, तू इधर आ.
या पुढे.
आप बैठो उधर, ये बैठेगा आगे.
बस मैं जाता हूँ.
अरे
आपको लगा है.
मैं जाता हूँ. अरे अमित, अमित सर, अमित सर, एक पोलीसची गाडी दे.